विचार केला आहे की आज सुट्टी आहे तर जावं म गणपतीच्या मंदिरात. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आणि मजेतच असायला हवं. मी सपना तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि ऑफकोर्स तुम्हाला माहीतच असेल की मला सुट्टी असते आज. तुम्ही कोणी लास्टचे ब्लॉग बघितले नसतील तर नक्की बघा आणि ज्यांनी कोणी बघितले तर त्यांना माहीत असेल की लास्ट सॅटर्डे संडेला माझी तब्येत बरी नव्हती आणि त्याच्यामुळे मी काहीच आवरलं नव्हतं. पण आज म्हणजे यावेळेला मला खूप छान वाटतं आहे. आज मी सगळं आज सुट्टी आहे तर मी सगळं आवरलं आहे छानपैकी, कारण आज फक्त सुट्टीच नाही आहे तर संकष्टी पण आहे. तर तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांच्यावर नेहमी नेहमी राहो, सतत राहो. मी सकाळी उठले, सगळं आवरलं, मस्तपैकी फ्रेश झाले. आज मी सगळं आवरलं आहे, लादी पुसली, कपडे धुतले, भांडी वगैरे सगळं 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 आवरलं. आणि त्याच्यानंतर ना आज संकष्टी आहे म्हटल्यावर खिचडी केली आज, कारण ना लास्ट टाईम पण मी खिचडी केली बट ऑफिसला जायचं होतं तेव्हा तेव्हा काही सुट्टी वगैरे नव्हती संकष्टी चतुर्थीला. पण काय होतं ना, ऑफिसला जायचं असतं ना तेव्हा म्हणजे कसं नुसतं खिचडी बनवते, पटकन सगळं आवरते आणि मग जाते ऑफिसला. बट आज कसं झालं, आज मला खूप सारा वेळ होता, त्यामुळे मी आज मिरच्या बारीक करून न न टाकता त्यांचा मी ठेचा केला. मिरचीचा म्हणजे मिरच्या मिक्सरला वाटल्या आणि मग त्याची खिचडी बनवली. तर इतकी मस्त सुटसुटीत आणि सुंदर झाली होती ना, तर खिचडी वगैरे बनवली, दाखवते मी तुम्हाला. झालं, छान अशी खिचडी बनवली आणि त्यासोबत ना दही आणि साखर मिक्स करून खाल्लं. मला ना ही कॉम्बिनेशन खूप आवडतं, दही साखर आणि तिखट तिखट मस्त अशी खिचडी. तर ते खाल्लं आणि विचार केला आहे की आज सुट्टी आहे तर जावं म गणपतीच्या मंदिरात पाया पडायला. तर आज मी कोणत्या गणपतीच्या मंदिरात जाणार आहे तर तो व्हिडिओ म्हणजे ह्याच्यामध्ये पुढे नक्की बघा. सुट्टी आहे आणि संकष्टी पण आहे, गणपती बाप्पाचं छान असं दर्शन घेऊन येऊया. तर मी कोणत्या मंदिरात जाणार आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि नैवेद्यसुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका, कारण संकष्टी चतुर्थी आहे आणि खूप स्पेशल आहे माझ्यासाठी आजचा दिवस. संडे सुट्टीचा दिवस पण आहे आणि संकष्टी पण आहे त्याच्यामुळे.
तर छान असं दर्शन करणार आहे आणि बाप्पासाठी छान असा नैवेद्यसुद्धा मी बनवणार आहे. तर please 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 video continue करा. हा म्हटलं थोडासा विचार केला की गणपतीच्या मंदिरात जाणारच आहे, तर बाप्पासाठी फुलं वगैरे सगळं साहित्य घेऊनच जावं. तर आता जाते, फुलं वगैरे घेते. हाय, तर बघा थोडंसं झोपले होते, म्हणजे थोडीशी केस वगैरे धुतल्यावर ना खूप छान झोप लागते. झोप लागली होती आणि आता जस्ट उठले, म्हटलं नैवेद्याची तयारी करायची आहे, तर काहीतरी स्पेशल बनवूया. भरली वांगी खायची इच्छा झाली आहे, तर मग वांगी तर नाही आहेत घरामध्ये, तर आता मी जाते मार्केटमध्ये, फुलं वगैरे आणते, मंदिरात जाणार आहे तर ते बाप्पाची पूजा करण्यासाठी. तर आणि हो, कोणत्या मंदिरात जाणार आहे ते काही मी तुम्हाला अजून सांगितलं नाही. नैवेद्याला काय काय अजून बनवणार आहे ते सुद्धा तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, पुढे कंटिन्यू करा. तर चला जाते आता मार्केटमध्ये. तर मी खाली मार्केटमध्ये आले आणि सुंदर असं दृश्य मला दिसलं. दोन छान सुंदर सजवलेले बैल आहेत व्हाईटवाले, तर खूप छान वाटलं ते बघून. आणि त्याच्यानंतर मग आलो मंदिरात आणि हे मंदिर आहे कुठलं तर ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. फर्स्टली मी इथे छान असं दर्शन घेतलं. तर हे मंदिर आहे आमच्या बिल्डिंगच्या, म्हणजे बिल्डिंगचंच मंदिर आहे, म्हणजे सोसायटीचं मंदिर आहे आमच्या. तर किती छान आहे गणपती, मला खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं तिथं गेल्यावर. छान असं फुलं वगैरे वाहून मी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला माझा. तर तुम्हाला मी सांगत होते मागासपासून की मी कोणत्या तरी मंदिरात जाणार आहे गणपती बाप्पाच्या. तर पुण्यामध्ये कुठे आहे मंदिर, तर ते चक्क आमच्या बिल्डिंगमध्येच मंदिर आहे आणि बिल्डिंगच्या बाहेरच, म्हणजे बिल्डिंगचंच मंदिर आहे. तर खूप छान वाटलं. त्याच्यानंतर दर्शन वगैरे झालं आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा होता, तर मग मी घरी आले. जरासं फ्रेश वाटावं म्हणून चहा ठेवला, तिकडे कणिक मळून ठेवली होती आधीच मी, चहा ठेवला. आणि तुम्हाला माझ्या कोणताच असा व्लॉग नाही आहे की ज्याच्यामध्ये मी चहा दाखवलाच नाही आहे असं, कारण मला चहा खूप आवडतो प्यायला आणि फ्रेश वाटतं जरासं मला चहा पिल्यानंतर.
फक्त हाताच्या ह्याने दिसते.
त्याच्यामुळे मी आधी फर्स्टली चहा घेतला घरी येऊन गरमागरम, त्याच्यानंतर मग सगळी तयारीला लागले होते.
चहाला कोणतीही वेळ नसते, पण वेळेला चहा नक्कीच हवा असतो आणि ती वेळ असते अशी की आपल्याला फ्रेश वाटावं म्हणून आपण चहा घेतो. चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर इथे वांगी घेतली, वांगी धुतली स्वच्छ. भरलेली वांगी बनवायचा प्लॅन होता, बट म्हटलं जाऊ दे, आपण छानपैकी असं मसाला वांगं बनवूया. म्हणून इकडे भेंडीची भाजी मी माझ्या मिस्टरांसाठी केली, कारण त्यांना वांगं आवडत नाही आणि मी खूप दिवस झालं वांग्याची भाजी खाल्ली नव्हती. म्हणून इथे मस्त अशी तिखट स्पायसी माझ्यासाठी मसाला वांगी म्हणजे वांग्याची भाजी बनवली आणि तिकडे त्यांच्यासाठी भेंडी बनवली. ते झालं सगळं बनवून झाल्यानंतर छान असं ताट सजवलं नैवेद्यासाठी, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही जेवायला बसलो. तर अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर दिवस गेला. संकष्टी चतुर्थी होती आणि माझा उपवास असतो. मी नेहमी आधीपासूनच उपवास करते. कोइन्सिडन्स असा आला ना की रविवार सुट्टी पण आहे आणि संकष्टी चतुर्थी पण आहे, तर दिवस खूप छान जातो. गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला मिळतं मला वेळ असल्यामुळे. असं काही नाही की वेळेला खूप भक्ती करण्यासाठी वेळ वगैरे हवा असं काही नसतं, पण माझं कसं आहे, मला ना शांतपणे बाप्पाचं दर्शन घेऊसं वाटतं त्याच्यामुळे, आणि कारण मला प्रसन्न वाटतं. आणि इथे ना जेवण वगैरे झालं सगळं, भांडी वगैरे आवरली मी. इथे मी दूध तापवत होते तर गॅस चालतच नव्हता, तर म्हटलं गॅस संपला की काय, पण नाही, गॅस चालला नंतर पेटला लवकर. झालं मग अशा प्रकारे दूध वगैरे तापवलं आणि मग झोपी गेले. झालं आता उद्यापासून नेहमीचंच आपलं आपलं ऑफिसला जा, सकाळी उठा, आवरा सगळं. मग इथे झोपायच्या आधी मी केसाला ना हेअर सिरम लावलं. मी केसांना काहीच लावत नाही सिरम वगैरे, पण आज माझ्याकडे एक छोटंसं पॅकेट होतं, तर मग ते थोडंसं केसांना लावलं, मालिश केलं त्याने, जेणेकरून केस एकदम सिल्की झाले माझे. मी फर्स्ट टाईमच लावलं होतं ते, त्याच्यामुळे मला जरासा फरक जाणवला, सिल्कीनेस आला होता केसांना. मी खरं सांगते तुम्हाला, मी केसांना काहीच लावत नाही माझ्या. मी तेल लावते, ते पण घरगुती मम्मीने बनवून दिलेलं आहे ते. तर त्याचा पण व्लॉग मी बनवेन की ते मी तेल कशा पद्धतीने बनवते ते. फायनली आता सगळं आवरलेलं आहे, झालं. इकडे दूध तापत ठेवलं आहे, भांडी वगैरे पण सगळे आवरले आहेत, जेवण वगैरे झालं आहे आणि सुट्टी पण माझी संपली आहे. ॲक्च्युली सुट्टीचा दिवस म्हणजे रविवार संपूच नाही असं वाटत असतं मला नेहमी, आणि संपला आणि आज मी पुरेपूर म्हणजे काम पण आवरलं आणि पुरेपूर सुट्टीचा वापरसुद्धा केला. आज चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला आणि गणपती बाप्पाचं पण आज छान असं दर्शन झालं, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. अजून काही ब्लॉग वगैरे म्हणजे आयडियाज असतील तर ते सुद्धा कमेंट करा, मी त्याविषयी ब्लॉग बनवत जाईन. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.